तुमचं हे प्रेम फार महत्वाचं आहे हो. त्याका सांगा बोमाटलो तो सनी लिओन त्या एखाद्या मनात घाला. बरं सनी लिओन नेमकी करता काय रे सांगते ती. तुझ्याकडे काय मजूर आहे, मजूर आहे का तुझ्याकडे? तुझ्याकडे भात कापू का काय काय लिया का पाणी लावू लिया? गुंडू नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू वेणी धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी कान्हा रे, जाऊ दे विकण्या लोणी. हा तुझी थट्टा तुझी मस्करी, पिटली माझी बांगडी. एकदा.